जय बाळूमामा. माझं नाव विनोद खंडोजी भंडारे. मी नांदेड तरोडा गाव येथील आहे. तरोडा गाव नांदेड शहरामध्ये महानगरपालिकेत येतो. बाळूमामाच्या सेवेला येण्याच्या आधीपासून मी बाळूमामाची म्हणजे भक्ती करतो आणि जसं मी बाळूमामाची एकादशी चालू केली, मी आणि माझी आई घरी एकादशी करतो. आमचं कुलदैवत खंडोबाच आहे. बाळूमामाची एकादशी चालू केली की तिसऱ्या एकादशीला ते चौथ्या एकादशीला बाळूमामा स्वप्नामध्ये मला पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराच्या कळसावर दर्शन दिले स्वप्नामध्ये बाळूमामाने. मग तिथून नंतर मी एके दिवशी विचार केला की आपण बाळूमामाच्या सेवेला जायचं. मग मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये मी सेवेला आलो होतो. सेवेला आलो, 11 दिवस सेवा केली. सेवा केल्याच्या नंतर सकाळी लवकरच पहाटे मेसेज आला की पोलीस भरती, नांदेड इथे पोलीस भरती असल्याने लवकर यायचं. कारभारी मंडळी नव्हते तिथं. मी कामानिमित्त दुसऱ्या गावाला गेलो, त्यांना फोन केला. त्यांना सांगितलं की असं झालेलं आहे आणि मला नांदेडहून असा असा मेसेज आलेला आहे. मी त्यांना सांगितलं, त्यांनी फोन केला आणि कारभार, सेकंड कारभार, त्यांना सांगितलं की त्यांना भंडारा आणि नारळ द्या आणि त्यांना नांदेडला जायला आदेश आहे माझा. बाळूमामाची सेवा केल्यानं एवढा अनुभव आला की आपल्याला सेवेमधून, भक्तीमधून बाळूमामा काही ना काहीतरी देतात, रिकाम्या हातानं पाठवतच नाही. त्यामुळे मी मग लगेच पालखी इथं आहे असं समजलं. 7 दिवसाची सुट्टी घेतली, 5 दिवस सेवा करणार कारभारी त्यांना बोललो मी आणि आलो. बाळूमामाच्या सेवेचा, भक्तीचा अनुभव प्रत्येकालाच येतो आणि आहेच तो. आणि मी नांदेड जिल्हा पोलीस दलामध्ये आहे, SP ऑफिसला आहे माझं ड्युटी.
की आपण शेतामध्ये राबणारे शेतकरी वर्गामधले असून सुद्धा खरंच आपल्याला प्रपंच आपला सुखाचा करून घ्यायचा असेल किंवा मामापासून आपल्याला काहीतरी अनुभव आला पाहिजे.